महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे काही दिवसांपूर्वी विमान अपघातामध्ये निधन झालं. त्यांच्या निधनामुळे हळहळ महाराष्ट्रभर व्यक्त होत आहे. त्यांच्या निधनाच्या पार्श्वभूमीवर सायंकाळी 5 वाजता त्यांचा अस्थिकलश विसर्जनासाठी नेवासा तालुक्यामध्ये आणण्यात आला होता. त्यांच्या अस्थीचं विसर्जन कार्यकर्त्यांच्या दर्शनानंतर श्री क्षेत्र कायगाव येथे गोदावरी प्रवरा नदीच्या संगम असलेल्या पवित्र ठिकाणी करण्यात आले. राष्ट्रवादीचे माजी आमदार चंद्रशेखर घुले यांच्या हस्ते विधिवत वैदिक मंत्र उपचार आणि शास्त्रशुद्ध पद्धतीनं पूजन करून गंगेमध्ये अस्थींचं विसर्जन करण्यात आलंय. याप्रसंगी माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, अब्दुल शेख, ताहेर पटेल, दादासाहेब गंडाळ, बाळासाहेब आरगडे, भाऊसाहेब सावंत, संभाजी पवार तसेच नेवासा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते तसेच अजितदादांवर मनापासून प्रेम करणारी अजितदादा प्रेमी मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. या अस्थींचं विसर्जन कायगाव टोका येथे त्रिवेणी संगम या ठिकाणी करण्यात आलं. माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांनी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनीही याप्रसंगी आदरांजली वाहिली. सत्यजित कदम यांनी आपल्या दुःखद भावना व्यक्त करत माजी उपमुख्यमंत्री अजित पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांचे अपघाती निधन झाले. आज माझ्या माहितीप्रमाणे सहावा दिवस. आजही कुणी सर्वसामान्य माणूस त्या दुःखातून सावरलेला नाही आणि म्हणून जाणीवपूर्वक आज आम्ही सर्वांनी सर्वपक्षीय आज अहमदनगरला सहकार सभागृह सर्वपक्षीय शोकसभा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आपण तिथं घेतली दुपारी आणि आपल्या प्रदेशचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब, त्याचप्रमाणे सर्व सृष्टींनी निर्णय घेतला होता की बाबा सगळ्या आपल्या 36-38 जिल्ह्यामध्ये दादांच्या अस्थीचा कलश जाईल आणि त्या आपल्या सर्वांना जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यकर्त्यांना आपल्याला दर्शनाला तिथं ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला सर्वांना तिथं आज त्याचं विसर्जन करायचं. आणि म्हणून जाणीवपूर्वक नेवाशासारख्या पवित्र भूमीमध्ये आपल्या तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेबांनी असेल, अब्दुलभाई असेल, दादासाहेब असतील, यांनी सांगितलं की बाबा आपण प्रवरा संगमला अहिल्यानगर जिल्ह्यात गणेश आपण इथं घ्यायचा निर्णय घेतला. आणि जाणीवपूर्वक आपण तुम्हाला आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की दादांचं आजोळ देवळाली प्रवराचं आणि म्हणून जाणीवपूर्वक देवळाली प्रवराचे नगराध्यक्ष आपले सत्यजितजी कदम त्यांना सुद्धा आपण इथं आणलं आणि आज आपण विधिवत त्याची पूजा इथं आधी केली आणि मग आपण सर्वांच्या आपल्या सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते त्याचं आज अस्थि विसर्जन आपण केलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने दादांच्या स्मृतीला पुन्हा एकदा भावपूर्ण वंदन करतो, अभिवादन करतो.
रामकृष्ण हरी. आपल्या सर्वांचे नेते कैलासवासी अजितदादा अनंतरावजी पवार साहेबांना आपण आज हस्ती त्यांची या पवित्र ठिकाणी, हे जे पवित्र ठिकाण आहे प्रवरा संगम टोका, या ठिकाणी गोदावरी मुळा प्रवरा हा त्रिवेणी संगम आहे, सरस्वती गुप्त आहे, असा हा पवित्र संगमाच्या ठिकाणी दादांच्या हस्ती विसर्जित व्हाव्यात ही सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि त्याप्रमाणे आज प्रवरा संगम येथे दादांच्या हस्ती विसर्जित झाल्या. मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की दादांच्या आत्म्यास शांती लाभो आणि सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती शांती.
नेते आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा अनंतराव पवार 28 तारखेला विमान अपघातामध्ये बारामतीमध्ये त्यांचं सकाळी निधन झालं आणि ही वार्ता समजल्यानंतर संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये सर्वांच्याच कुटुंबियांच्या दुःखामध्ये फार मोठं असं दुःख आणि या राज्याची प्रत्येक गोष्टीची ओळख, प्रत्येक सर्वसामान्य माणसाला मदत आणि या राज्यातल्या सर्व क्षेत्रामध्ये असणारा अभ्यास आणि सकाळी 6 वाजल्यापासून रात्रीपर्यंत प्रत्येक माणसाला मदत करण्याचं काम करणारा नेता, असा हा नेता आपल्या राज्याने गमावल्यानंतर निश्चित प्रत्येक कुटुंबाला या ठिकाणी दुःख झालेलं आहे. सर्वसामान्य माणसापासून प्रत्येकाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं आजही हे दुःख प्रत्येकाला असं वाटतं की हे घडलंच नाही, अशा प्रकारे खऱ्या अर्थानं हे दुःख झालेलं आहे आणि त्यामुळे या राज्याची कधी न भरून येणारी हानी झालेली आहे. राज्याच्या इतिहासामध्ये अजितदादांचं नाव हे घेतल्याशिवाय या राज्याचा इतिहास पूर्ण होणार नाही, अशा प्रकारचं कार्य अजितदादांनी या राज्यामध्ये केलं आणि म्हणून आज संपूर्ण राज्यामध्ये त्यांच्या अस्थींचं विसर्जन या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याच पद्धतीनं अहिल्यानगरमध्ये प्रवरा संगम या ठिकाणी आज आपल्या जिल्ह्याच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी त्यांचा अस्थि विसर्जनाचा हा कार्यक्रम संपन्न करण्यात येत आहे आणि आम्ही या कुटुंबियांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. या कुटुंबियाला या दुःखातून बाहेर पडण्याची शक्ती, बुद्धी, सामर्थ्य परमेश्वरानं द्यावं आणि अजितदादांच्या आत्म्यास परमेश्वरानं चिरशांती सद्गती द्यावी, अशा प्रकारची भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी आपल्या जिल्ह्याच्या वतीनं त्यांना आम्ही सर्वजण या ठिकाणी वाहत आहोत.
आदरणीय स्वर्गीय अजितराव आशाताई अनंतराव पवार यांचं आजोळ हे प्रवरा आहे आणि देवळाली प्रवरा आहे आणि ज्या ठिकाणी हस्ती विसर्जन होते हे देखील प्रवरा संगम आहे आणि त्यांचेच नातेवाईक आपले सत्यजितदादा कदम या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सगळे नेवासा तालुक्यातले प्रमुख पदाधिकारी, आजी माजी आमदार चंद्रशेखर भाऊ, बाळासाहेब मुरकुट साहेब, त्यावर सर्वच पदाधिकारी आणि जिल्ह्याहून आलेले सर्व दादांवरती प्रेम करणारे सर्वच दादाप्रेमी सगळ्यांच्या उपस्थित आज हा हस्ती विसर्जनाचा कार्यक्रम झाला. खऱ्या अर्थाने पाहिलं गेलं तर दादांना नेवासा तालुक्यात वेगवेगळे <clears throat> निधीच्या माध्यमातून दादांनी नेवासा तालुक्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि आज या महिन्यानंतर देखील आम्ही बाळासाहेब भाऊ आम्ही दादांशी बोलणार होतो आणि नेवासा तालुक्यात दादांची एक सभा घेण्याचं प्लॅनिंगमध्ये पण होतं, पण दुर्दैवाने दादा दादा आपल्याला सोडून गेलेत. त्यामुळं आजचा दिवस आमच्यासाठी खूप विचित्र दिवस ठरलेला आहे. दादांच्या गेल्याचं दुःख हे संपूर्ण महाराष्ट्राला आहे, सर्व लाडक्या बहिणींना आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना आणि सहकार क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या प्रत्येक कामगाराला देखील आहे. दादा हे गेल्यानंतर आपण सगळ्यांनी बघितलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने हळहळ व्यक्त होती त्याच्यानुसार दादा आपल्या सगळ्याच्या लक्षात आले दादांनी किती मोठं कार्य केलेलं आहे. माझी मनापासून महान नेत्याला, या कार्यसम्राट नेत्याला मनापासून श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
यावेळी राजेंद्र नागवडे, सत्यजित कदम, कपिल पवार, अशोक सावंत, अब्दुल शेख, ताहिर पटेल, दादासाहेब गंडाळ, गणेश गव्हाणे, संभाजी पवार, अशोक मिसाळ, बाळासाहेब नवले, शिवाजी कोलते, भाऊसाहेब कांगुणे, जगन्नाथ कोरडे, भाऊसाहेब सावंत, कामगार तलाठी ऐश्वर्या देशमुख, बाबासाहेब कांगुणे, विलास देशमुख, योगेश रासने, BK Chavan, Balasaheb Argade आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच नेवासा तालुक्यातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि अजितदादांवर प्रेम करणारे अनेक जण मोठ्या संख्येनं हजर होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.